विविध मागण्या घेऊन बुलढाण्यातील शेकडो सफाई कामगार पायदळ वारी करत धडकणार मंत्रालयात बुलढाणा नगरपालिकेसह जिल्ह्यातील इतर नगरपालिकेत कार्यरत असलेल्या कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांचं आर्थिक शोषण होत असल्याचा आरोप करत कंत्राटदाराकडून सफाई कामगारांना सहा ते सात हजार रुपये मानधन दिलं जात आहे मात्र अठरा हजार रुपये मानधनावर स्वाक्षऱ्या घेतल्या जात असल्याचा आरोप करण्यात येतोय या सर्व कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांना कायद्याप्रमाणं किमान वेतन देण्यात यावं या मागणीसाठी बुलढाणा ते मंत्रालय मुंबई हे कर्मचारी पायी रवाना झाले आहेत चार दिवसाचा प्रवास करून मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आपल्या मागण्या मांडणार आहेत मुंबईत रवाना होण्यापूर्वी या सफाई कामगारांनी बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी केली आहे त्यांच्या या मागण्यांना भाजपा पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा सफाई कामगार यांना न्याय मिळालाच पाहिजे यासाठी मी एक महिन्या पहिले आमरण उपोषण केलं होतं तर आम्हाला पालकमंत्री महोदयांनी कलेक्टरला वारंवार सूचना दिल्या पण कलेक्टर साहेबांनी आपल्या उडाउडीचे उत्तर देऊन आमच्या मागण्या मान्य नाही केल्या आणि आपण आम्ही शासन परिपत्रक आणि जी आर नुसार किमान वेतनाची माग करत आहे ते आम्हाला ठेकेदार पूर्ण जिल्ह्यात ठेकेदार जितके ठेकेदार कंट्रा सगळे ठेकेदार सहा ते सात हजार रुपया कोणी कॅश करतं कोणी अकाउंटमध्ये टाकतं पण जी आरनुसार परिपत्रकानुसार अठरा हजार शासनाच्या जिहारानुसार किमान वेतन आहे तर आम्हाला ते किमान वेतन मिळालंच पाहिजे आणि एक महिना झाला आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही मुंबई मंत्रालयासमोर मुख्यमंत्री मोदया यांना भेटायला पायी आता निघत आहे बुलढाणा नगरपालिकेसह बुलढाणा जिल्ह्यातील इतरही नगरपालिकेतल्या अस्थायी कर्मचारी सफाई कर्मचारी यांचं आर्थिक शोषण इथले ठेकेदार करत आहे त्यांचा त्यांना न्याय मिळण्याकरिता भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी आहेत जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी एक महिना आधी निवेदन दिल्यानंतरही त्यांच्या मागण्या न मान्य झाल्यामुळे येथील सर्व सफाई कर्मचारी पैदल हे मुंबईला निघालेले आहेत त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे त्यांच्या मागण्या आम्ही शासन दरबारी मांडणार आहोत आणि जे जे या मागे लपलेले अधिकारी असतील प अधिकारी असतील आणि ठेकेदार असतील आणि काही राजकीय वर्धहस्त असतील यांना हातकड्या टाकून त्यांना जेलमध्ये टाकण्यापर्यंतची आमची भूमिका आहे त्यासाठी आम्ही यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी पाठीशी उभी आहे बुलढाणा नगर परिषदेमध्ये तसेच बुलढाणा जिल्ह्यातील इतरही नगर परिषदेमध्ये जे स्वच्छतेचे ठेके झाले ठेके दिले जातात त्या थे ठेकेदारांकडून जे कर्मचारी कामाला ठेवण्यात येतात त्यांना शासनाच्या वतीने किमान वेतन देणे हे नियमाप्रमाणे दिले गेले पाहिजे पण ठेकेदारांची आरेरावी व अधिकाऱ्यांचे संगणमत करून यांना खोट्या व्हाउचरवर सह्या म्हणजे पूर्ण पेमेंटवर व्हाउचरवर सही घेऊन कमी वेतन देण्यात येते या संदर्भात या सर्व कर्मचाऱ्यांनी कलेक्टर साहेबांना आज निवेद एक महिन्याआधी निवेदन देण्यात आले होते त्यावर कोणतीही कारवाई इथे दिसून येण्यात येत नव्हती त्यामुळे आम्ही त्यांच्या समर्थनार्थ भारतीय जनता पार्टी बुलढाणा जिल्हा बुलढाणा शहर मान्य माजी आमदार विजयराजी साहेब जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये त्यांना समर्थन देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे व ते वोते आपले आज या मागण्या घेऊन शासनाच्या दरबारी आज इथून पायीवारी करत मुंबईला पोहोचणार आहे व आम्ही त्यांना पूर्ण समर्थन यावेळी देतो